अहो, थंबनेल बघून आश्चर्यचकित झाला की काय? हम्म, तर थंबनेल अगदी बरोबरच आहे. असा कोणता चहा आहे बुवा ज्याने पोटावरची आणि सगळ्या अंगावरची चरबी अगदी मेणासारखी वितळेल? तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला एका पातेल्यात ग्लास भरून पाणी घ्यायचंय, जे पाणी आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे बरं का. पाणी उकळवून घेतलं ना की ते पाणी आपली चरबी जाळायला उपयुक्त ठरतं. आता या उकळलेल्या पाण्यात आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं बघत आहात, इथं मी ओवा टाकत आहे. सगळ्यात पहिले आपण किंचितसा ओवा टाकलेला आहे. ओवा ही चरबी जाळण्यासाठी उपयुक्त असा मानला जातो.
अगदी.
त्याच्यानंतर येतं हे तमालपत्र. खडे मसाल्यांमध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस अगदी आरामात मिळतील. एक तमालपत्र असं चुरून चुरगळा करून उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. त्याच्यानेही आपली शरीरावरची सगळी चरबी बिना योगा बिना व्यायाम करता अगदी मेणासारखी वितळते. आता सात ते आठ लवंगा असतात ना, त्या या पाण्यात टाकणार आहे.
नेक्स्ट पुढे आपण.
आपण या लवंगांची पावडर करूनही टाकू शकतो, पण नसेल तर आपण अशा सात ते आठ लवंगा या उकळत्या पाण्यात टाकणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे लवंग ही आपण पूड करूनही ठेवू शकतो आणि त्याची पूडही आपण चमचाभर या उकळत्या पाण्यात टाकू शकतो, जशी मी इथं आता ॲड करत आहे. आता आपण लवंगाची पूड टाकल्यानंतर नेक्स्ट म्हणजे अद्रक असतं ना, ते अद्रक आपण खिसून टाकणार आहोत. अद्रक अद्रक म्हणजे आलं. या सगळ्या गोष्टी आपल्याला घरच्या घरी आरामात मिळतात. आता इथे एक चमचाभर मी मेथीदाणेसुद्धा टाकलेले आहेत. मेथीदाण्यांनीसुद्धा आपली चरबी पटापट फास्टरित्या आपल्या अंगावरून जळून जाते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या घरी आरामात मिळतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कधी ना कधी कुठे ना कुठेतरी वाचलंच असेल की आपल्या अंगावरची चरबी जाळण्यासाठी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या उपयुक्त ठरतात. त्यामुळे तर ह्या एका चहामध्ये या सगळ्या गोष्टी ॲड करण्यात आलेल्या आहेत. आता पुढची स्टेप म्हणजे हळद. ही ओली हळद आहे जी आता बाजारात मिळते. जर आपल्याकडे ओली हळद नसेल तर आपण हळद पावडरही वापरू शकतो. हळद ही अत्यंत गुणकारी असते. हळदीने सुद्धा आपल्या अंगावरची चरबी जळली जाते, त्याचसोबत एक नॅचरल असा ग्लो आपल्या चेहऱ्यावरती येतो. या चहाने आपली चरबी तर जळणारच आहे, पण आपल्या चेहऱ्यावरतीही एक चांगल्या प्रकारचा ग्लो येणार आहे. आता इथे हा बनवलेला कडकडून उकळलेला चहा आपण गाळून घेणार आहोत. प्लास्टिकच्या गाळणीऐवजी आपण स्टीलची गाळणीसुद्धा वापरू शकतो.
ॲक्च्युली जो आपला चहा आहे अतिशय कडकडीत उकडलेला आहे आणि प्लास्टिकच्या गाळणीने ती गाळण फाटण्याचा धोका उद्भवू शकतो, त्यामुळे आपण स्टीलची गाळण वापरावी. मी चुकून इथे प्लास्टिकची चाळण जी माझ्या हाताला लागली ती पटकन घेतली. आता हा आपला चहा अशा प्रकारे तयार आहे. आपण ह्यात थोडंसं लिंबू, अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही लिंबू टाकू नये. आणि थोडंसं गोड लागण्यासाठी मी थोडासा मध इथे वापरणार आहे. मधातही चांगले चांगले अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या शरीरावरची चरबी जाळण्यासाठी उपयुक्त ठरतात. आता अजून एक प्रश्न असा की हा चहा नक्की घ्यायचा कसा, तर हा चहा सकाळी तुम्ही अनुशापोटी घेऊ शकता आणि जर तुम्हाला अनुशापोटी घ्यायला जमणार नसेल तर तुम्ही रात्री सातच्या आत जेवण करून झोपताना अशा प्रकारचा हा चहा घेऊन झोपू शकता. अगदी पंधरा दिवसात दोन ते तीन किलो वजन आरामात कमी होईल. त्यासाठी कोणता योगा, वेगळं डाएट करायची गरजही नाही. आजकाल हे सप्लिमेंट घ्या, ते सप्लिमेंट घ्या, ज्याने तुमचं वजन कमी होईल, त्याचसोबत चरबी जळेल, तुम्ही छान फिट दिसाल, असं बरेच आश्वासनं दिले जातात. फक्त हा चहा घ्या आणि तुम्ही स्वतः फरक अनुभवा. आशा करते की ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.